चाय गरम, भजे गरम, मोदी सरकार बेशरम. चाय गरम, भजे गरम, मोदी सरकार बेशरम. चाय गरम, भजे गरम. विदर्भ राजीनामा द्या, राजीनामा द्या. जय विदर्भ, जय विदर्भ, जय विदर्भ.
हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. आवाज दो, आवाज दो. हटेंगे मगर लाठी खाऊ, गोली खाऊ, अपने राज्य, अपने राज्य.
काय बरोबर इकडे आलं रे. अरे इधर से आ जाओ.
सिस्टम है, इसके आधार पर हमने जो सरकार में आने के पहले जो पार्टी, जो भाजपा, एनडीए, जिन्होंने आश्वासन दिया था कि यदि सत्ता में आते हैं तो हम पृथक विदर्भ करेंगे, इन्होंने जागर भी किया था जनता का, आमगांव से खामगांव तक. नागपुर के एमपी जो मिनिस्टर है उन्होंने लिखकर भी दिया था सत्ता में आते तो करेंगे. 1997 में इन्होंने रिजोल्यूशन भी किया था नेशनल कन्वेंशन में कि आते तो देते हैं. 8 साल हो गए इन्होंने दिया नहीं करके हम इनके पार्टी ने हमें दिए हुए आश्वासनों की परिपूर्ति की नहीं, जनता के आशा आकांक्षा का प्रतिबिंब पार्लियामेंट में दिखा नहीं करके ये फेल हो गए करके इन्होंने रेसिग्नेशन देना. सब विरोधी पक्ष वाले भी जिनको हम बोलते हैं कि भाई आपका रोल सही में ये जो भी पार्लियामेंट्री इंस्ट्रूमेंट्स है ये एक इस्तेमाल करके ये सरकार में जो केंद्र में सरकार में है उनको नंगा करना, नागड़ा करना या जिसे एक्सपोज कहते हैं, और सरकार को पूरी तरह से कॉम्पेल करना, इसमें ये भी फेल हुए हैं. इसीलिए दोनों साइड का फेल्योर है. इसीलिए हम बोल रहे हैं कि आपने कुर्सी में रहने का अधिकार गंवाया है. तुमच्या भुजेत नाही बळ, आता विदर्भ सोडून पळ. महाराष्ट्रवाद्यांनो विदर्भ सोडा, देता की जाता की जनतेच्या लाता खाता, असं ऐलान आम्ही 19 डिसेंबरला करतो आणि त्याचा हा पार्ट आहे.
वेगळा व्हावा यासाठी सुरुवातीपासून आत्तापर्यंत आणि शेवटपर्यंत झटणारे आदरणीय माजी आमदार, संसद रत्न म्हणता येणार नाही कारण संसदेत ते जाऊ शकले नाही, परंतु विधानसभेमध्ये उत्कृष्ट विधानसभापटू म्हणून ज्यांनी पद संपादन केलेले आदरणीय वामनरावजी आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये इथे आलेले सर्व विदर्भवादी यांचं मी मनातून स्वागत करतो.
की विदर्भ वेगळा झाला पाहिजे ही भूमिका विदर्भातील बऱ्याच लोकांची आहे आणि आपल्याला माहिती आहे 2014, 2019 अशा दोन निवडणुका आपल्या डोळ्यासमोर झाल्या. या दोन्ही निवडणुकीच्या वेळेस जे राज्यात आणि आता केंद्रात असलेलं सरकार यांनी निवडणुकीच्या वेळेस सांगितलं होतं की आम्हाला तुम्ही सत्ता द्या, विदर्भ आम्ही वेगळा करू. आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितलं होतं की मी विदर्भ जर वेगळा केला नाही तर मी लग्नच करणार नाही, ही सुद्धा त्यांनी शपथ घातली होती. आदरणीय सुधीर भाऊ आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि वनमंत्री यांच्यासुद्धा आपल्याला माहिती आहे, त्यांनीसुद्धा या आंदोलनात भाग घेतला होता. त्यांचं विदर्भचा नाराज त्यांचा होता, त्यांच्या प्रत्येक लेटर हेडवरती विदर्भाचा विषय वेगळा विदर्भ झालाच पाहिजे हा प्रत्येक लेटर पॅडवरती त्यांचा लिहिलेला असायचं. पण आज आपण पाहतो की या सत्तारूढ पक्षाला कुठेतरी याचा विसर पडलेला आहे आणि आम्ही कधीच विदर्भ वेगळा झाला पाहिजे नाही याच्या भूमिकेसाठी नाही, आम्ही यांच्यासोबत आहे. या संदर्भामध्ये आपल्याला माहिती आहे या देशामध्ये राज्यामध्ये जे कुठले काळे कायदे आणायचं काम केलं आहे या भाजप सरकारने केलेलं आहे. आज एक शेतकऱ्याचा विषय असो, बेरोजगाराचा विषय असो, या उद्योगधंद्याचा विषय असो, प्रायव्हेटायझेशनचा विषय असो, हे सर्व करत असताना कुण्याही विरोधकांना सुद्धा जुमानल्या जात नाही. विविध आंदोलन आम्ही लोकसभेमध्ये केलेले आहे. सभागृहाच्या पटलावर हा विदर्भाचा विषय आणायचा प्रयत्न केला, त्यांच्या ह्या आठवणी त्यांना आणून द्यायचा आम्ही प्रयत्न केला की तुम्ही या शपथा घातल्या होत्या, विदर्भवाल्यांचे मतं तुम्ही मागवले होते, बाकीचे राज्य तुम्हाला ज्या पद्धतीने वेगळे करता आले तसं विदर्भाला सुद्धा न्याय देता आला असता, पण तुम्ही त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. हे भाजपाची कुठली कमजोरी आहे आणि साहजिकच या क्षेत्राचा खासदार म्हणून त्यांनी माझ्याकडे मागणी केली ती रास्त आहे आणि सातत्याने याच्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे. पक्ष पातळीवर प्रयत्न चालू आहे, सभागृहात प्रयत्न चालू आहे. आपल्याला माहिती आहे मागचं अधिवेशन सुद्धा आपण पाहिलं, हे सरकार जे आहे धर्मांध सरकार आहे, जाती जातीत तेढ निर्माण करणं, धर्माधर्मात तेढ निर्माण करणारं आहे आणि खोटं आश्वासन देऊन विदर्भाच्या नावावरती मतदान लाटणारं हे सरकार.